खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या शहरामध्ये संपलावत अशा प्रकारचा केवळ पाणी आलं. ते केवळ आणि केवळ पाणी satejpatil साहेबांच्या रात्रंदिवस आपल्या कष्ट करण्याचा satejpatil साहेबांचा प्रश्न या ठिकाणी एक ऐतिहासिक प्रश्न, भविष्यातला प्रश्न आदरणीय satejpatil साहेब यांनी सोडवलेला आहे. आणि म्हणूनच आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. असं व्यक्तिमत्व कोल्हापूरचा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विकास झाला पाहिजे, कोल्हापूरची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, कोल्हापूरचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं पाहिजे, अशी दृष्टी असणारा कोल्हापूर जिल्ह्यातला, या महाराष्ट्रातला, पश्चिम महाराष्ट्रातला वैभवशाली, बुद्धिमान, विचारवंत या ठिकाणी लोकशाही आहे, ज्यांच्या विचारावर आपण या ठिकाणी आहोत, यांच्या प्रतिमेचं पूजन सन्मान्य व्यासपीठावरील मान्यवरांनी करावं असं मी या ठिकाणी त्यांना सूचित करतो. सन्माननीय शककर्ते राजे, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूरचं दैवत सन्माननीय छत्रपती शाहू महाराज आणि ज्यांनी महान अशा प्रकारची घटना या देशाला दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते सन्माननीय satejpatil साहेब, सन्माननीय ऋतुराजजी पाटील साहेब दादा, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, एक बुलंद आवाज सन्माननीय shivraj Patil दादा, vijaykamble दादा आणि सर्वच मान्यवर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे.
माननीय श्री shivraj Patil दादा.
बांधवांनो, आपण सर्वजण या ठिकाणी शिव गोरक्षनाथ मठाच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी विलक्षण आणि अत्यंत अभूतपूर्व क्षणासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी तुमचं आमचं सर्वांचं लाडका दैवत, ज्यांच्यावर लोकशाही मजबूत करण्याची आज जबाबदारी आहे आणि तुमच्या साक्षीनं, तुमच्या मदतीनं ते आज लोकशाही मजबूत करणार आहेत, ते आदरणीय satejpatil साहेब, आदरणीय ऋतुराजजी पाटील दादा आणि आता दहा हत्तीचं बळ देणारे सन्माननीय shivraj Patil दादा, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी राष्ट्रीय congress पक्षामधला पक्षप्रवेश आणि कार्यकर्त्यांचा दोन हजार सव्वीस दोन हजार तीसच्या या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्रामाच्या पार्श्वभूमीवर एक वै-, वैचारिक चुणूक म्हणून या ठिकाणी हा मेळा या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहत आहोत. मी सर्व मान्यवरांचं अत्यंत मनापासून अशा प्रकारचं हार्दिक स्वागत करतो आणि आदरणीय या ठिकाणी मानगावकर सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मान्यवरांचा दोन शब्दामध्ये आपण या ठिकाणी प्रास्ताविक पर स्वागत करावं.
सर्वांना नमस्ते, जय भीम. या ठिकाणी आज शिवराजदादा पाटील फाउंडेशन यांच्या
आदरणीय ऋतुराजजी पाटील दादा आणि आदरणीय satejpatil साहेब, आदरणीय shivraj Patil दादा, आदरणीय इंद्रजित बोंद्रे साहेब, आदरणीय राहुल माने साहेब, साथ भविष्यात कधीही सोडणार नाही. शिवाजी महाराजांचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर आहे आणि आदर्शानंच या ठिकाणी वर्तन करीन आणि म्हणूनच या ठिकाणी राष्ट्रीय congress पक्षासारख्या एका वैभवशाली लोकशाहीच्या या पक्षामध्ये त्यांचा जाहीर प्रवेश साहेबांच्या, कारण साहेब जिल्ह्याचे राष्ट्रीय congress पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतो. मी साहेबांना विनंती करतो की या उज्ज्वल काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांना आपण राष्ट्रीय congress पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांना चांगल्या प्रकारचा सन्मान देऊन त्यांच्या वतीनं या ठिकाणी तुमचं बळ वाढवण्यासाठी, तुमच्या माध्यमातून जनतेचा विकास करण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी तुम्ही प्रवेश द्यावा अशी विनंती करून आपला हा जाहीर प्रवेश या ठिकाणी संपन्न होतो.
This is the D J Dheeraj. माननीय श्री
जोरदार टाळ्या देऊया. राष्ट्रीय congress पक्षामध्ये हा प्रवेश या ठिकाणी केला जातोय.
S P Sati Shivraj Patil Dada S P Sati. This is the D J Dheeraj. माननीय श्री.
राष्ट्रीय congress पक्षासारख्या एका
आमचे नेते श्री सतेज उर्फ bantipatil साहेब, तसेच जनतेच्या मनातील आमदार माननीय ऋतुराजदादा पाटील, आज ज्यांच्यामुळे मी तुमच्यासमोर उभा राहायला आज आहे ते माझे गुरु shivraj Patil दादा, तसेच सर्व उपस्थित मान्यवर माता बंधू भगिनी आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व मित्रांनो, गेली अनेक वर्ष मी सातत्यानं या प्रभागामध्ये काम करत आलेलो आहे आणि इथून पुढे सुद्धा करत आहे. पण जे काम करत आहे सामाजिक काम, त्याच्यासाठी shivraj Patil दादा यांनी मला असं मोलाचं असं सहकार्य व मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आज तुमच्यासमोर उभा आहे बोलण्यासाठी. तर फाउंडेशनच्या मार्फत आम्ही प्रभागामध्ये म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता किंवा कोणताही स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे मी एक, एक कार्यकर्ता म्हणून मी सामाजिक काम आतापर्यंत करत आलेलो आहे आणि त्याचा मला प्रतिसाद सुद्धा तेथील लोकांनी स-, भरपूर प्रमाणात असा दिलेला आहे. पण आज या ठिकाणी आपण या सामाजिक कार्याच्या जोरावर व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर आपण congress पक्षामध्ये आज बंटी साहेबांच्या, अ, नेतृत्वाखाली आज आपण, अ, प्रवेश करत आहोत. तर इथून पुढे आपण बंटी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीनं व एक दिलानं आपण काम करत राहूया आणि बंटी साहेबांचे हात बळकट करूया. इथं सर्वजण तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो.
व्यासपीठावरील सर्व मंडळी, मान्यवर सर्व सर्वांना सर्वप्रथम अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती माननीय श्री bantipatil साहेब, ऋतुराज दादा व त्याचबरोबर आंबोळे सर, इंद्रजित बोंद्रे साहेब, सर्वच मान्यवर उपस्थित यांना यांच्या आशीर्वादाखाली आज मी माझा अक्ष पक्षप्रवेश करत आहे. तर परवा माझ्या काही मित्रांच्यावर माझी चर्चा झाली की बाबा congress पक्षच का? तर साहेब सांगायला मला आनंद वाटतोय, आज congress पक्षच का? वस्तुस्थिती जर बघितली, कालचाच निकाल आपल्या बिहारचा, त्या बिहारच्या निकालामध्ये एक एक ट्रकभर जर आपल्याला रिसीट मिळत असतील रोडवरती, तर आपण किती सुरक्षित आहे, आपली लोकशाही किती सुरक्षित आहे याचा खरंच आज विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे फक्त कोल्हापूरचा एकच आवाज आहे, bantipatil साहेब, लोकशाही जर टिकवायची असेल तर bantipatil साहेबांच्या पाठीमागं मला जाणं हे माझं आद्य कर्तव्य समजलं गेलं. या माझ्या विचारातनं माझ्या मित्रांच्या आणि प्रभागातील विशेष लोकांच्या चर्चेतून हा मी निर्णय घेतलेला आहे.
साहेब, आज भागातील कामं करत असताना बऱ्याच ठिकाणी आम्हाला अडचण येतात. माझ्या बऱ्याचदा ऋतुराज दादांना कॉल होत होत असतात महानगरपालिकेच्या संदर्भात. आता आमच्या इथं एक कॉलनी आहे साहेब, रस्ते सात फुटाचे आहेत, त्यामध्ये दीड दीड फुटाची गटर होते. माणसाने यायला जायला घरात जायला चिखलातून, पावसाळ्यात तर अवस्था त्यांच्याकडे जा जाता येत नाही त्यांच्या घरात, अशी काय काय ठिकाणी अवस्था आहे. आणि ही जर कामं आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून करायला लागलो तर आम्हाला लिमिटेशन येतात, तिथं जाऊन सगळ्याच गोष्टी करता येत नाहीत. मग प्रशासनात आणि महानगरपालिकेत जर आमचा हक्काचा एखादा विजयसारखा माणूस असेल तर आम्हाला ते काम करायला तेवढीच ताकद येईल. या उद्देशानं आमचा पक्षप्रवेश आहे. माझा पक्षप्रवेश कुठल्या सत्तेसाठी नाही, कुठल्या पैशासाठी नाही, कशासाठी नाही. माझा प्रवेश आहे, माझा सगळ्या फाउंडेशनचा प्रवेश आहे, तो फक्त भागातील कामं होण्यासाठी आहे. या दोनच माझ्या गोष्टी आहेत, दोनच मागण्या आहेत साहेब, दुसरं काय नाही. तुम्ही लढत आहे आज कोल्हापूरचा हृदय धडकन म्हटलं तरी काय अडचण नाही, जे हृदयात आपल्या टकटक आवाज असतोय तो म्हणजे आज बंटी साहेब आहेत, ते आहेत म्हणून आज congress किती किती पद्धतीने जिवंत आहे बघा. नाहीतर congress ला संपवण्यासाठी किती ताकद लागली जाते याचा पण बारीक अभ्यास करा. आज सर्व मीडियावरती सर्वच गोष्टी येत नाहीत. सोशल मीडियावरती आज बिहारची वस्तुस्थिती आपण जर बघितली तर खरंच थक्क करण्यासाठी आहे. एक एक ट्रक जर रिसीट मिळत असतील बाहेर आणि जर सगळेच राजकारण दहा दहा हजार इलेक्शन येणार म्हटल्यावर दहा हजार पैसे टाकायचे आणि पंचवीस पंचवीस हजार रुपये टॅक्स जीएसटीच्या माध्यमातून इतर माध्यमातून प्रचंड प्रमाणात गोळा करायचं, अशा पद्धतीचं जर राजकारण चाललं तर मला जे आपल्यातले ज्येष्ठ लोक आहेत तुम्ही त्यांच्याशी कधी चर्चा करा की पूर्वीचं राजकारण काय होतं आणि आताचं राजकारण कुठं चाललंय. या सर्व गोष्टी मी विचारात घेऊन पक्षप्रवेश केलेला आहे. तुम्ही मायबाप जनता, तुम्ही माझ्या पाठीशी असाल तर आमच्या कामाला नक्की यश येईल. आम्ही जे करतोय ते स्वार्थासाठी करत नाही, एवढी फक्त माझी अंडरलाईन केलेली वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद.
shivraj Patil, vijaykamble आणि त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांचं आज या पक्षप्रवेश या कार्यक्रमासाठी उपस्थित, ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष तुम्ही आम्ही सगळेजण सातत्यानं काम करतोय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, ज्यांनी खऱ्या अर्थानं विकासाची गंगा आणली ते आम्हा सर्वांचे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय आमदार satejpatil साहेब, ज्यांनी थोडा वेळ आधी मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय मधुकर रामाने साहेब, सन्माननीय राहुल माने साहेब, माझे सहकारी सन्माननीय इंद्रजित बोंद्रे, धीरज पाटील, सन्माननीय गुरुवहिनी, आवर्जून उपस्थित असणारे राजू साबळे दादा, ज्यांनी मनोगत व्यक्त केला आणि सगळा इतिहास आपल्यासमोर मांडला ते सन्माननीय आंबोरे सर, आवर्जून उपस्थित सन्माननीय भीमराव देसाई सर, सन्माननीय विलास भराड सर, सन्माननीय सूर्यकांत पाटील दादा, यशवंत शिंदे, नंदकुमार पिसे, अरुण पाटील, ज्यांनी जोरात बॅटिंग केली ते सन्मान्य आशिष पाटील, सन्मान्य केरबा जाधव दा, सन्मान्य युवराज तेलीजी, सन्मान्य गौरव सावंत, अभिजित डेटे, आर डी पाटील काका, श्रीमती जयश्री कांबळे काकी, सुनील शिपुगडेजी, विजय गुजरजी, लखन चव्हाण, प्रवीण पाटील, प्रशांत पवार, साहिल देसाई, दिलीप टिपुगडे, राजू फुटाणे, नीता shivraj Patil वहिनी, श्रीकांत मोरे सर, सन्मान्य सतीश बर्गे सर, अलगा सनगर वहिनी, मयूर पाटील, प्रकाश भोपळे अण्णा आणि सर्वच उपस्थित असणारे या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व माता भगिनी, माझे वडीलधारी, माझे तरुण सहकारी, लिस्ट काय संपना. आज खरं म्हणजे मी सर्वप्रथम आमचे शिवराजरावांचं, विजयचं, त्यांच्या आईंचं आणि तमाम त्यांच्याबरोबर आलेले आमच्या सर्व सहकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून congress पक्ष आणि आदरणीय बंटी साहेबांच्या गटात आपण प्रवेश केला याबद्दल आपलं स्वागत करतो, धन्यवाद देखील व्यक्त करतो. आणि गेले अनेक वर्ष ज्यांनी खऱ्या अर्थानं आदरणीय साहेबांना ताकद दिली ते आमचे जुने सर्व शिलेदार देखील इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काही जण व्यासपीठावर आहेत, काही जण व्यासपीठाच्या खाली आहेत. त्यांचा देखील मनापासून बरेच दिवसानंतर असा कार्यक्रम होतोय त्याबद्दल त्यांचा देखील मनापासून मी स्वागत करतो. आज शिवराजराव आपल्याला आवर्जून मी सांगू इच्छितो, आपण आदरणीय बंटी साहेबांच्या विचारानं आज आमच्या गटामध्ये इथं प्रवेश केलेला आहे, congress पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि याचा इतिहास काय आहे हा देखील तुमच्या समोर मी मांडणं अत्यंत गरजेचं आहे. गेले अनेक वर्ष आदरणीय साहेबांनी विकासाला महत्त्व दिलं, कोल्हापूरच्या प्रगतीला महत्त्व दिलं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देखील ताकद देण्याची भूमिका कोणी स्वीकारली असेल तर ते आदरणीय बंटी साहेबांनी स्वीकारली. गोकुळ असेल, मार्केट कमिटी असेल, केडीसी बँक असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, अशा अनेक निवडणुकामध्ये सर्वसामान्य लोकांना ताकद देण्याची भूमिका आदरणीय बंटी साहेबांनी घेतली आणि मोठ्या पदावर देखील त्यांना बसवण्याचं काम देखील बंटी साहेबांनी या क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्ष सातत्याने केलं.
आज खरं म्हणजे मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं आज आपण जर विचार केला तर बरेच वेळा आदरणीय बंटी साहेब त्यांच्या भाषणामध्ये सांगत असतात की ह्या राजकारणामध्ये पद प्रतिष्ठापेक्षा मी काय कमवलं असेल तर मी जीवाभावाची माणसं कमवली. आणि शिवराजराव, मी मुद्दामून सांगतो, आज जर गर्दी बघितली तर याचं उत्तम उदाहरण कुठं असेल तर हे तुमच्या सभेत आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. कारण या क्षेत्रामध्ये लोकांच्या संपर्कात राहणं, लोकांबरोबर त्यांच्या अडीअडचणीला सामोरं जाणं हे गेल्या अनेक वर्ष आदरणीय बंटी साहेबांनी सातत्याने या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या मदतीला धावून जाण्यामध्ये कुठेही कमी त्या ठिकाणी पडले नाहीत आणि आधार देण्याचं काम साहेबांनी या काळामध्ये केलेलं आहे. आज कशा पद्धतीचं राजकारण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये किंवा देशामध्ये चाललंय हे आपण या ठिकाणी सगळेजण बघतोय. खऱ्या अर्थानं जो आज माणूस इथं आहे तो उद्या कुठं आहे ह्याचा आपण गॅरंटी देऊ शकत नाही. अशी परिस्थिती या राजकारणामध्ये, या राजकारणाला वेगळी दिशा या ठिकाणी आपल्याला देताना ही सर्व सहकार्य सर्व सर्व ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आणि मग दुर्दैवानं अशी परिस्थिती या राज्यामध्ये चालली आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो की आदरणीय बंटी साहेबांनी ज्या माणसांना एक एकत्र केलं, ज्या कार्यकर्त्यांना ताकद दिली, अनेक जण या ठिकाणी राजकारणामध्ये इकडं जातात तिकडं जातात, काही बदल या निवडणुकीमध्ये जरी झाला असेल तरी आपल्याला कुठेही त्या ठिकाणी अडचण आली नाही. जी लोक गेली त्यांच्याबद्दल विचार करायचा नाही. खरे शिल्लेदार कोण थांबले असतील तर ते ह्या सभेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या ताकदीवर आपल्याला अनेक निवडणुका या ठिकाणी पुढे घेऊन जायच्या. कारण ज्या पद्धतीनं या राज्यातलं राजकारण चालू आहे, या कोल्हापूर जिल्ह्यातलं राजकारण चालू आहे, खऱ्या अर्थानं भेदभाव निर्माण करण्याचं राजकारण आपल्याला या ठिकाणी चालू आहे हे देखील या ठिकाणी सांगावं लागेल. आणि मग एक चांगल्या विचाराचं राजकारण, एक विचार हा पुढे घेऊन जाण्याच्या नेतृत्वावर आपण या ठिकाणी विश्वास टाकून काम केलं पाहिजे. आणि हे काम आज खऱ्या अर्थानं शिवराजराव आणि विजय तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे, याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज खरं म्हणजे रामाने साहेबांनी जो उल्लेख केला की आदरणीय बंटी साहेब नेहमीच कोल्हापूरच्या विकासाचं या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करतात. कोल्हापूरमध्ये चांगलं काम कसं होईल, कोल्हापूरमध्ये चांगली डेव्हलपमेंट कशी होईल, कोल्हापूरमधल्या लोकांची अडचणी कशा सुटतील यासाठी सातत्यानं आदरणीय बंटी साहेबांनी काम केलं. काही गोष्टी आपण विसरत असतो. आपण जर विचार केला तर कोविड सारख्या काळामध्ये देखील शहरामध्ये असेल, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असेल, आदरणीय बंटी साहेब ताकदीनं सगळ्या लोकांच्या मागे उभा होते आणि प्रत्येक अडी अडचणीमध्ये धावून जात होते. दुसऱ्या बाजूला जो काळंबाडी पाण्याचा प्रश्न रामाने साहेबांनी मगाशी आपल्या सगळ्यांना सांगितला, हे खरं आहे.
आज आपल्याला सगळ्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की आदरणीय बंटी साहेबांनी आपली आमदारकी पणाला लावली आणि हा पाणी प्रश्न कोल्हापूरसाठी मिटवण्यासाठी कुठल्या परिस्थितीमध्ये हा पूर्ण झाला पाहिजे ही शपथ आदरणीय बंटी साहेबांनी त्यावेळी घेतली होती. आणि मग काळमवाडीपासून हे पाणी खऱ्या अर्थानं कुईखडीपर्यंत आणण्याचा हा प्रोजेक्ट होता हे मला आपल्या सगळ्यांना सांगायचं. आणि मग साहेबांनी जो शब्द दिला तो शब्द देखील पूर्ण करायची जबाबदारी या ठिकाणी घेतली. अडी अडचणी आल्या, तो प्रोजेक्ट कसा पूर्ण होऊ नये यासाठी सातत्यानं विरोधकांच्याकडनं प्रयत्न झाले आणि आदरणीय बंटी साहेबांनी ताकदीनं तो प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी घेतली. आता मला सगळ्यांना आपल्याला सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं आपण जर विचार केला तर महापालिकेवर या पाच वर्ष प्रशासक आहे का नाही आहे? प्रशासक म्हणजे शासनाची यंत्रणा आहे, बरोबर ना? म्हणजे प्रोजेक्ट कुठला आहे? काळमवाडीपासून कुईखडीपर्यंत आणायचा, तिथून पुढे जबाबदारी कुणाची? महापालिकेची. महापालिकेने टाक्या बांधायच्या, महापालिकेने डिस्ट्रीब्युशनचं काम करायचं, महापालिकेनं हे पाणी कुईखडीपासून उचलून प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं. मग जबाबदारी कुणाची होती? महापालिकेची होती. पाच वर्ष ह्याच्यावर प्रशासक आहे, पाच वर्ष शासकीय यंत्रणा ह्याच्यावर आहे. आज आपल्याला माहिती आहे या पाच वर्षामध्ये किंवा आता सरकार कुणाचं आहे? उलट्या बाजूचं आहे. मग खऱ्या अर्थाने जबाबदारी कुणाची होती हा देखील आपण विचार केला पाहिजे. मी कारण सांगत नाही, पण मी वस्तुस्थिती मांडतोय की ज्या पद्धतीनं आदरणीय बंटी साहेबांनी पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांसमोर जी शपथ दिली होती ते पूर्ण केलं. ठीक आहे, काही लोक विरोधात जाऊन काही गोष्टीचा टीका करत असतात, पण आपल्याला त्याबद्दल विचार करायची गरज नाही. पण माझी विनंती आहे आमच्या व्यासपीठावरच्या सर्व प्रमुखांना की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हा विषय जो रामाने साहेबांनी मांडला तो देखील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही आपली जबाबदारी असणार आहे. कारण जे काम बंटी साहेबांनी केलं ते लोकांना सांगायची जबाबदारी पुढच्या काळामध्ये आपली असणार आहे. हे विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि ते देखील तुम्ही पूर्ण कराल अशी देखील अपेक्षा करतो. आज खऱ्या अर्थानं मला मुद्दामून सांगायचं आहे की राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, पण थोडा इतिहासामध्ये आपण गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं सर्व मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं. त्यांच्याबरोबर त्यांना अनेक लोकांनी, जवळच्या लोकांनीच दगा दिला. काही सत्यासाठी गेले, कोण स्वार्थासाठी गेले, पण जे गेले ते खऱ्या अर्थानं काय होते ह्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण आदरणीय त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा सगळ्या लोकांना एकत्र केलं, संघर्ष केलं आणि परत एकदा लढाई करून सगळं युद्ध या ठिकाणी जिंकलं. हे आपण कधीच विसरलो नाही. आज आपली परिस्थिती देखील ती आहे. आपण खऱ्या अर्थानं आपल्याला जे काय दगा दिला असेल ते जवळच्या माणसांनीच दिला, अनुभव देखील आपल्याला आलेला आहे. आणि मग खऱ्या अर्थानं हा अनुभव कुठल्या बाजारात मिळत नाही, तो अनुभव घ्यावा लागतो. आणि तो अनुभव गेल्या अनेक वर्ष आदरणीय बंटी साहेबांनी वेगवेगळ्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यामुळे कुठेही आपल्याला थांबायची गरज नाही. माझ्या सर्व सहकार्य सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही विचार या ठिकाणी करू नका. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ही बांधणी आपल्याला करून या महापालिकेच्या निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरं जावं लागेल आणि आपल्याला खऱ्या अर्थानं इथं क्रांती घडवावी लागेल, हा विश्वास या माध्यमातून मी खऱ्या अर्थाने व्यक्त करतो. आज मला आवर्जून शिवराजरावांचं कौतुक करायचं आहे. मी गेल्या अनेक वर्ष शिवराजरावांना ओळखतो, आमचे एक वेगळे संबंध या ठिकाणी राहिलेले आहेत. शिवराज पाटलांचं बरेच वेगळ्या वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं मला फोन यायचे. मी त्यांना विनंती केली, म्हणलं आपण या ठिकाणी भेटून खऱ्या अर्थानं पुढची दिशा ठरवली पाहिजे. मी म्हणलं आता या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापालिकेच्या माध्यमातून असेल, विजय चांगल्या पद्धतीनं काम करतोय, मला खऱ्या अर्थानं आनंद वाटतो, कारण shivraj Patil फाउंडेशनच्या माध्यमातून विविध उपक्रम खऱ्या अर्थानं राबवण्याचं काम आज शिवराजराव तुम्ही केलेले आहेत. विजयला मी नेहमी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून उपक्रमाच्या माध्यमातून भेटत असतो, मग ते ब्लड डोनेशनच्या माध्यमातून असू दे, आपण फवारणीचं काम या मोठ्या प्रमाणात आपण स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी करताय, अनेक मंडळांना आधार देण्याचं काम, मदत करण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की ह्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही चांगलं या समाजात काम करण्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी कमी पडला नाही. आता विजय, तुझी जबाबदारी मोठी असणार आहे, शिवराजराव तुमची जबाबदारी मोठी असणार आहे की जो विचार मगाशी तुम्ही मांडला की आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, तर निश्चितपणे हा विचार लोकांपर्यंत पुढे घेऊन जाण्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र होऊन ताकद लावूया. आज माझी एवढीच विनंती राहील की तुमचे प्रमुख, तुमचे सर्व सहकारी इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आलेले आहेत. आज येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जरा आपल्याला बॅटिंग त्या ठिकाणी जोरात करायची आहे, त्यामुळे फिल्डिंग काम फिल्डिंग करायचं काम तुम्ही केलं पाहिजे. बंटी साहेब बॅटिंग करायचं काम निश्चितपणे मोठ्या प्रमाणात पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये करतील आणि मग आपण सगळ्यांनी मिळून ही मॅच जिंकण्यामध्ये कुठेही कमी त्या ठिकाणी पडायचं नाही, एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. फार वेळ घेणार नाही. खऱ्या अर्थानं मला आनंद वाटतोय की शिवराजराव तुमचं सर्व सर्व ताकद आज खऱ्या अर्थानं माझ्या मागं असेल, आदरणीय बंटी साहेबांच्या मागं असेल, या माध्यमातून तुम्ही लावण्याची भूमिका स्वीकारली. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सगळेजण मिळून आमचे सर्व शिल्लेदारांना देखील विनंती करतो की आपल्या सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. जो मगाशी उल्लेख अनेक वक्त्यांनी केला की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून असू दे किंवा कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये असेल, आदरणीय बंटी साहेबांना कुठंतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न जरी झाला असेल तर साहेब काळजी करू नका, तमाम कार्यकर्ते तुमच्या मागे ताकदीने उभे आहेत. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुठली निवडणूक आपल्या समोर आली तर आपण निश्चितपणे ती पार पाडू आणि त्याचा विजयाचा गुलाल हा निश्चितपणे तुमच्या समोर आणून त्या ठिकाणी ठेवू, हा विश्वास या माध्यमातून व्यक्त करतो. फार वेळ न घेता आमच्या सर्व सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा आपण आदरणीय बंटी साहेब असतील, आम्ही असेल, congress पक्ष असेल, आमच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही आलात याबद्दल मनापासून तुमचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रुद्रदादा, धन्यवाद.